नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती जळगाव या ठिकाणी नऊ क्विंटल अवकाली जाते बोल्ड हरभरा जास्तीत दर आहे सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी आवक आलेली बारा क्विंटल जाते चापा हरभरा जास्तीत दर आहे पाच हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर या ठिकाणी चौऱ्याण्णव क्विंटल आवक आलेली जास्तीचा दर आहे सहा हजार सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल जाते गरडा हरभरा. पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी आठ क्विंटल आवक आलेली जास्तीत दर आहे सहा हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड हरभरा. पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी पंधराशे नव्याण्णव क्विंटल आवक आलेली जास्तीचा दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा.